दीड महिन्यापूर्वी नेपाळमध्ये भूस्खलनामुळे दोन बस नदीत वाहून गेल्याची घटना घडली होती. काठमांडूमधून गोरकडे जाणाऱ्या बसचा यावेळी भीषण अपघात झाला होता. या अपघातात त्रेसष्ट प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या दोन बस वाहून गेल्या असून त्यात सात भारतीय नागरिकांचा देखील समावेश होता. त्यातच आता नेपाळमधून अपघाताची मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील चाळीस प्रवाशांना घेऊन जाणारी बस तनहुन जिल्ह्यातील अबू खेरणी परिसरातील नदीत कोसळली आहे. या अपघातामध्ये महाराष्ट्रातील चौदा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. उत्तर प्रदेशातील गोरखपूर नोंदणीकृत असलेली ही बस प्रवाशांना घेऊन नेपाळकडे निघाली होती. नेपाळमध्ये महाराष्ट्रातील प्रवाशांनी भरलेली बस नदीत कोसळून दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत चौदा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच या बसमध्ये चाळीस प्रवासी असून ती बस तानहुन जिल्ह्यातील नदीत कोसळली आहे. हे सर्व प्रवासी महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. तर महाराष्ट्र राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील भुसावळ गावातून एकशे चार लोकांचा एक ग्रुप दहा दिवसांच्या दौऱ्यासाठी दोन दिवसापूर्वी नेपाळमध्ये आला होता. हा ग्रुप तीन बसमधून प्रवास करत होता. या प्रवाशांनी पहिले दोन दिवस पोखर या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर शुक्रवारी काठमांडूसाठी रवाना झाले. मात्र तेव्हाच या तीन बसपैकी एक बस नदीत कोसळली आहे. तसेच बसमध्ये अनेक प्रवासी हे एकाच कुटुंबातील सदस्य असल्याची माहिती नेपाळ पोलिसांनी दिली आहे.